हे डाएट फॉलो करून मी माझं 12 ते 15 किलो वजन कमी केलंय. माझा हा फोटो बघा, 2 ते 2.5 वर्षापूर्वीचा फोटो आहे आणि त्यानंतरचा हा फोटो 5 ते 6 महिन्यानंतरचा. ज्यावेळेस आपण नवीनच डाएट करायला सुरुवात करतो ना, एकदम पटपट आपलं वजन कमी होतं. त्यामुळे 2 ते 3 महिन्यातच आपण 12 ते 15 किलो वजन आरामशीर कमी करू शकतो. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी पापड खाल्ला, लोणचं खाल्लं, सगळे गोड पदार्थ खाल्ले आणि तरी सुद्धा मी माझं हवं तेवढं वजन कमी केलं. तर मी कोणत्याही डायटिशियनकडे गेले नव्हते, कोणतंही फॅन्सी डाएट मी फॉलो नाही केलं, कारण मी ते अफोर्ड सुद्धा नाही करू शकत होते. पण मी खूप साऱ्या डायटिशियन्सच्या व्हिडिओ पाहिल्या, पॉडकास्ट ऐकले, फिटनेस ट्रेनर्सच्या व्हिडिओ पाहिल्या आणि यातून माझ्या असं लक्षात आलं की कोणतंही असं डाएट आपण नाही केलं पाहिजे की जेणेकरून आपल्या शरीरावरती काही दुष्परिणाम होतील. जसं की आपल्या केसांवरती प्रॉब्लेम होतात, आपल्या स्किनवरती प्रॉब्लेम्स येतात, आपल्याला वीकनेस येतो. तर हे सगळं न होता मी सक्सेसफुली माझा डाएट प्लॅन तयार केला आणि सक्सेसफुली मी माझं वजन सुद्धा कमी केलं. तर माझ्या दिवसाची सुरुवात होते सकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान. मी त्या टायमिंगमध्ये उठते आणि आंघोळ केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा मी एका ग्लासमध्ये कोमट पाणी घेते, त्यामध्ये 2 चमचे ॲपल सायडर व्हिनेगर घालते आणि हे मी उपाशी पोटी घेते, पाणी प्यायचं नाही आधी आणि हेच आपल्याला घ्यायचंय. तर काय होतं, आपल्याला वजन कमी करायचंय म्हणूनच आपण डाएट फॉलो करणार आहे. तर आपल्याला फक्त डाएट करायचं, एक्सरसाइज करायची, याच 2 गोष्टी माहिती असतात. पण या 2 गोष्टी जरी आपण केल्या ना, तेवढंच आपलं वजन कमी होत नाही. त्याला सपोर्टसाठी आपल्याला दुसरं काहीतरी घ्यावं लागतं. तर त्यासाठीच हे ॲपल सायडर व्हिनेगर. शेहनाज गिलच्या डाएटमध्ये हे ॲपल सायडर व्हिनेगर होतं, हे मी ऐकल्यानंतर मी सुद्धा ॲड केलं आणि याचे रिझल्ट्स मला खूप बघायला मिळाले. जर तुम्हाला ॲपल सायडर व्हिनेगर घ्यायचं नसेल, एका ग्लास कोमट पाण्यामध्ये 1 चमचा आल्याचा रस, 1 चमचा मध आणि अर्धा 1 चमचा लिंबाचा रस घालायचा आणि ते पाणी तुम्ही घेऊ शकता. त्याने सुद्धा तुम्हाला वजन कमी होण्यासाठी मदत होईल. पण एवढे सगळे पदार्थ त्यात घालून गोळा करण्यात वेळ जातो. तर मी हेल्थ विट ब्रँडचं हे ॲपल सायडर व्हिनेगर घेतलं होतं, कारण सगळ्यात स्वस्त तेच होतं आणि त्यामुळे मी ते घेतलं. तर हे मी सकाळी उपाशी पोटी घेते आणि हे घेतल्यानंतरही कमीत कमी अर्धा ते 1 तास आपल्याला दुसरं काही घ्यायचं नाहीये. तर हे माझं 6, 6:30च्या दरम्यान होऊन जातं. आता तुम्ही म्हणताल की फक्त ॲपल सायडर व्हिनेगर घ्यायचं आणि काहीच नाही खायचं, असं कसं चालेल? पण ज्यावेळेस आपण ॲपल सायडर व्हिनेगर घेतो आपल्याला बऱ्याच वेळापर्यंत भूक नाही लागत. पण त्यानंतर 7 वाजले की मला चहाची तलप होते. जर तुम्ही चहा स्किप करू शकत असाल तर नक्की करा, कारण की त्याऐवजी आपण दुसरे काहीतरी गोड पदार्थ नक्की खाऊ शकतो. पण मला चहाची खरंच खूप आवड आहे, तर मी अर्धा कपापेक्षा कमी हा दुधाचा चहा, दूध साखर वगैरे घातलेला चहा घेते. त्यानंतर अर्धा ते 1 तास गेला की पुन्हा मला भूक लागायला सुरुवात होते आणि या टायमिंगला मी घेते मूठभर फुटाणे. तर फुटाण्यांमध्ये प्रोटीन्स भरपूर असतात आणि फॅट नाहीये, त्यामुळे डाएटमध्ये याचा चांगला उपयोग होतो. जर तुम्ही घेऊ शकत असाल तर भिजवलेले ड्रायफ्रुट्स घ्या किंवा मखाणे घ्या. आपल्याला ज्या टायमिंगला भूक लागली त्या टायमिंगला आपल्या शरीराला एनर्जीची गरज असते आणि त्या टायमिंगला आपण काही ना काहीतरी खाल्लं पाहिजे. तर मी हे मूठभर फुटाणे घेते आणि पुन्हा माझा चहा. मी चहाची खूप लव्हर आहे आणि मला खूप जास्त त्या चहाची तलप होते. तर मी चहा घेते, पण या टायमिंगला मी दुधाचा साखरेचा चहा घेत नाही. पाण्यामध्ये 1 चमचा मी चहा पावडर टाकते आणि थोडासा गूळ टाकते. तर हा माझा चहा असतो. मस्त त्याला उकळून घेतलं ना, मला कडक चहा प्यायला आवडतो. तर हा चहा मी 8च्या दरम्यान घेते आणि आपली घरातली कामं, स्वयंपाक सगळं उरकेपर्यंत 9 ते 10 वाजतातच. तर 9 ते 10च्या दरम्यान पुन्हा मला भूक लागायला सुरुवात होते आणि या टायमिंगला मी जेवण करते. आता तुम्ही म्हणताल की सकाळी सकाळी हिला कशी एवढी भूक लागते, तर त्याचं एक कारण आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगेल. तर या टायमिंगला मला भूक लागली की मी जेवण करते. तर जेवणामध्ये मी 1.5 चपाती घेते. भाजी काही आपण घरात कोणतीही भाजी केली असेल ती भाजी घेते, 1 असू द्या 2 असू द्या, तुमच्या भाज्या यामध्ये घ्या. पापड तुम्हाला हवा असेल तो घ्या, पण भाजलेला घ्या, तळलेला घ्यायचा नाही बरं का. तर पापड, भात असेल तर मी भात सुद्धा घेते, पण ज्यावेळेस मी भात घेते माझी अर्धी चपाती कमी करते आणि चपातीचं प्रमाण एकच ठेवते. गोड पदार्थ काही घरात केलेला असेल तो सुद्धा मी या डाएटमध्ये माझ्या ऍड करते आणि तो सुद्धा खायला घेते. तर हे माझं संपूर्ण जेवण असतं आणि मी व्यवस्थित जेवण ह्या सकाळच्या टायमिंगला करते, कारण की दिवसभर आपल्याला काम असतं. काम जरी नसलं तरी पण आपल्या शरीराला काहीतरी एनर्जीची गरज आहे, त्यामुळे आपल्याला ते जेवावं लागतं. आता काही जण काय करतात, मी डाएट करणार आहे तर मी इथे अर्धीच चपाती खाणार. तर अशामुळे काय होतं, एक तर आपलं पोट भरत नाही, आपल्या शरीराला जेवणाची गरज आहे आणि थोड्या वेळानंतर पुन्हा आपल्याला भूक लागायला सुरुवात होते. तर या टायमिंगला आपल्याला समजत नाही आता मी काय खाऊ, भूक तर सहन होत नाही आणि त्यामुळे आपल्याला समोर दिसल त्या गोष्टी आपण खायला सुरू करतो आणि आपल्या डाएटची जिकडं तिकडं होऊन जाते. त्यामुळे आपण प्रत्येक गोष्ट ठरवलेली असली पाहिजे, आपल्याला या टायमिंगला ही गोष्ट खायची आहे, त्या टायमिंगला ती गोष्ट खायची आहे. तर हे माझं संपूर्ण जेवण असतं. आता ज्यांना डाएट विषयी बरंच माहिती आहे ते म्हणतील प्रोटीन्स नाहीयेत, हे नाहीये, विटॅमिन्स नाहीये आणि असं कसं तू डाएट करतेय. तर हे सगळं मी माझ्या पुढच्या डाएटमध्ये ऍड करते. हे माझं सकाळचं जेवण असतं. तर सगळं खाते म्हणून मी असं करत नाही की खूप जास्त खाल्लंय, पोटाला खूप लोड झालाय. जेवढी मला भूक आहे तेवढंच मी खाते आणि खूप कमी सुद्धा नाही खात, कारण की एनर्जीची सुद्धा आपल्याला तेवढीच गरज आहे. आता 9 ते 10च्या दरम्यान जेवण केल्यानंतर परत 12 वाजल्यानंतर कधी जर भूक लागली, शक्यतो एवढं जेवण केल्यानंतर या टायमिंगला भूक लागत नाही. भूक लागली तर मी मूठभर फुटाणे पुन्हा खाते, कारण आपल्या पोटाचं आपण ऐकलं पाहिजे. कारण काय होतं, आपल्याला भूक लागली आणि आपण काहीच नाही खाल्लं तर आपल्या शरीराला वाटतं की आपल्याला टायमिंगला काही मिळत नाही, त्यामुळे ते साठवायला सुरुवात करतं आणि त्यामुळे आपलं वजन वाढतं. त्यामुळे ज्यावेळेस भूक लागेल थोडंसं काहीतरी खायचं जे आपल्या डाएटमध्ये आपण ऍड करू शकतो. फुटाणे खावा, फ्रुट्स तुम्ही खाऊ शकता, ड्राय फ्रुट्स खाऊ शकता किंवा मखाणे खाऊ शकता. कोणतीही गोष्ट तुम्ही सिंपलशी घ्या आणि मूठभर तुम्ही खा, तुमची भूक तिथे निघून जाईल. एखाद्या वेळेस मी खूप लवकर जेवण केलं असेल किंवा खूप कमी जेवण केलं असेल तर या टायमिंगला मला भूक लागते, नाही तर मी हा टायमिंग स्किप करून टाकते. पुन्हा माझा 1:30 ते 2चा टायमिंग आहे खाण्याचा, तर हा टायमिंग मी फिक्स केलेला आहे, कंपल्सरी या टायमिंगला मी खातेच. तर या वेळेस मी घेते मोड आलेले मूग.
यामध्ये मी पुदिना घालते, पुदिन्याची 4-5 पानं. आपण कुंडीत घराच्या बाहेर कुठे जरी लावला ना पुदिना, त्याचा एखादा देठ जरी लावलं तरी ते उगवून येतं. तर हे पुदिना मी टाकते, तुळशीची पानं टाकते आणि जे आपल्या शरीराला विटॅमिन्स वगैरे वगैरेची गरज आहे ना ती माझी यातून कंप्लीट होते. जरी मी माझा डाएट करत नसेल, नॉर्मल माझं जेवण दिवसाचं चालू असेल ना, तरी सुद्धा ही गोष्ट मी माझ्या डाएटमध्ये नक्की ऍड करते. तर हे मी कंपल्सरी या टायमिंगमध्ये खाते. आणि तुम्हाला वाटेल की कच्चे मोड आलेले मूग कसे खायचे, आणि असंच मला पण सुरुवातीला वाटायचं. आणि मी काय करायचे, याला मीठ टाकून हळद टाकून शिजवून घ्यायचे आणि मग खायचे. पण एक दिवशी मी असंच कच्चं याला खाणं ट्राय केलं आणि तुम्हाला माहितीये हे शिजवल्यापेक्षा कच्चेच खूप छान लागतात, गोड लागतात मूग, मोड आलेले मूग. त्यामुळे तुम्ही नक्की खाऊन बघा याला. आणि आपल्या शरीराला, केसांना, स्किनसाठी जे गरजेचे आहेत विटॅमिन्स वगैरे ते सगळे आपल्याला याच्यामधून मिळतात. तर हे मी घेते आणि त्याच सोबत मी घेते अर्धी चपाती, थोडीशी भाजी, सकाळची भाजी असेल तर तीच घेते किंवा अंड्याचं ऑमलेट, बेसनची पोळी काहीतरी मी घेते, पण कंपल्सरी मी ही अर्धी चपाती सुद्धा या टायमिंगला खाते. मला भूक असली किंवा नसली तरी सुद्धा ह्या 3 गोष्टी माझ्या या टायमिंगमध्ये कंपल्सरी असतात. याचं सुद्धा एक कारण आहे, ते सुद्धा तुम्हाला पुढे गेल्यावरती समजेल. तर 1:30 ते 2च्या दरम्यान माझं हे जेवण होतं. आता त्यानंतर वाजतात 4, पुन्हा माझा चहाचा टायमिंग. आता या टायमिंगला सुद्धा मी दुधाचा साखरेचा चहा घेत नाही, कोरा चहा गूळ घातलेला मस्तपैकी हा चहा घेते, कारण दुपारी मी जेवण केलेले, मला या टायमिंगला सुद्धा काही एवढी भूक लागत नाही. चहा घेतला की पुन्हा मी रिलॅक्स. काही जणांना प्रश्न पडेल सकाळपासून ही एवढं सगळं खातीये, कसं हिचं वजन कमी होऊ शकेल? पण त्याला एक कारण आहे, माझं संध्याकाळचं जेवण. आणि आपण डाएट कितीही अवघड डाएट फॉलो केलं ना, आपल्या शरीराला काही हालचाल नसेल तरी सुद्धा आपलं वजन कमी होत नाही. तर थोडीशी एक्सरसाइज तुम्ही डाएट सोबत घ्या, पटपट वजन कमी व्हायला तुमची मदत होईल. यावेळेसचा डाएट प्लॅन मी थोडासा वेगळा केलेला आहे आणि पहिल्या वेळेस मी ज्यावेळेस वजन कमी केलं होतं थोडा वेगळा डाएट प्लॅन होता, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघू शकता. आता मी पुन्हा माझं डाएट सुरू केलंय आणि मला 8 किलो वजन माझं कमी करायचंय. 2 महिन्याचं टार्गेट आहे आणि त्या दिवसांमध्ये तेवढं झालंच पाहिजे. तर संध्याकाळी 6ला माझं पुन्हा जेवणाचा टायमिंग होतो. या टायमिंगला मी काय घेते, माझी एक आवडती रेसिपी आहे तीच मी रोज संध्याकाळी बनवते. तर थोडंसं तूप कढईमध्ये घालते, थोडंसंच घालते, खूप जास्त नाही. यामध्ये थोडीशी जिरी, मोहरी, तुम्हाला हवं तर कढीपत्त्याचा तुम्ही फोडणी देऊ शकता, कांदा मी घालते, टोमॅटो घालते आणि त्याचसोबत मी पालक घालते, कारण आपल्या शरीराला ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सुद्धा आपण दिवसभरात कंप्लीट केल्या पाहिजेत, त्या सगळ्या गोष्टी आपण खाल्ल्या पाहिजेत. तर पालकाची भाजी मी रोज संध्याकाळच्या या रेसिपीमध्ये घालते. यानंतर मी कोणतीही डाळ शिजवलेली घालते, मुगाची असेल, तुरीची असेल, या दोन्हीपैकी कोणतीही डाळ मी शिजवलेली 1 वाटी डाळ घालते. थोडंसं पाणी घालून त्याला पातळ करायचं आणि 1 वाटी ओट्स मी याच्यामध्ये घालते.
5 मिनिटं छान याला शिजून द्यायचं, मीठ घालायचं, काळं तिखट किंवा चटणी काही तुम्ही हवं ते घालू शकता. मी काळं तिखट वापरते यामध्ये. ही माझी संध्याकाळची रेसिपी आहे आणि 6 ते 7च्या दरम्यान मी हे जेवण माझं घेते. यानंतर मी संध्याकाळी काहीही खात नाही. दिवसभर मी एवढं सगळं खाते कारण आपल्या शरीराला एनर्जीची गरज असते आणि दिवसा आपली हालचाल होते, त्यामुळे ते सगळं जिरून जातं खाल्लेलं. आणि संध्याकाळी ज्यावेळेस आपण हे छोटंसं मील घेतो ना, रात्रभर आपलं वजन कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते. आणि हेच कारण आहे की सकाळी उठल्यानंतर पण मला खूप भूक लागते, कारण की मी संध्याकाळी लवकर जेवण केलेले आहे आणि मी संध्याकाळच्या जेवणामध्ये एवढं काही हेवी जेवण करत नाही, त्यामुळे सकाळी जास्त भूक लागते. तर हे आहे माझं संध्याकाळचं छोटंसं जेवण, ज्यामध्ये मी प्रोटीन्सचा वापर केला आहे, भाज्यांचा वापर केलाय, त्यामुळे माझं पोट सुद्धा भरतं, खूप जास्त भूक लागत नाही, कधीही वीकनेस येत नाही. आणि हे डाएट केल्यामुळे माझं वजन तर कमी होतं, पण त्याचसोबत माझ्या स्किनला, हेअरला, माझ्या ओव्हरऑल हेल्थसाठी सुद्धा चांगले बदल बघायला भेटतात मला. स्किन खरंच हे सगळे जर तुम्ही गोष्टी दिवसभरात घेतल्या, तेलकट कमी केलं, गोड गोष्टी कमी केल्या, तर स्किन मध्ये सुद्धा तुम्हाला सुधारणा बघायला मिळेल. तर हे आहे माझं दिवसभराचं डाएट प्लॅन. हे डाएट करून नक्की तुम्ही सुद्धा वजन कमी करू शकता. त्यामुळे जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल असं डाएट प्लॅन फॉलो करून बघा, कोणतेही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाहीत आणि आरामशीर तुम्ही वजन कमी करू शकता. आता डाएट सोबत मी म्हटलं की एक्सरसाइज तुम्हाला करावे लागतील आणि जर तुम्ही बिगिनर असाल, तुम्हाला कोणत्या एक्सरसाइजेस करायच्या हे समजत नसेल तर एक्सरसाइजेससाठी वेगवेगळे ॲप असतात, ते ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. मोबाईलमध्ये तुम्ही एक्सरसाइजेस समोर लावून ठेवायच्या आणि पुढे त्या एक्सरसाइजेस करायच्या, तर यामुळे सुद्धा वजन कमी होण्यासाठी मदत होते. हे डाएट प्लॅन तुम्ही नक्की फॉलो करा आणि वजन कमी झाल्यानंतर मला कमेंट करून सांगा कसं वाटलं डाएट प्लॅन. आणि आपण आपल्या चॅनलवरती lifestyle, makeup, shopping, DIY remedy, skin care, hair care अशा वेगवेगळ्या टॉपिक्सवर व्हिडिओ घेऊन येत असतो. तर या सगळ्या टॉपिक्समध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा छानशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you.